खरं म्हणजे तुम्हाला ही जी तोकडी मदत करण्यात येत आहे, तोकडी यासाठी की जेवढी मदत तुम्हाला शिक्षणासाठी केली पाहिजे ती आवश्यकच आहे. पण आरसीएफ नावाचा एक ग्रुप आहे, एक कंपनी आहे. त्या कंपनीतल्या लोकांना असं वाटलं की आपण जे खातो पितो राहतो आपल्यासारखं शिक्षण, आपल्या मुलांसारखं शिक्षण, आपल्यासारखं राहता आलं पाहिजे सगळ्यांना. मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, कारण त्यांनाही शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर कळाले. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलांसारखं या मुलांनी शिकलं पाहिजे. मग त्यासाठी काय करता येईल? तर त्यांनी त्यांच्या पगारातले काही पैसे बाजूला ठेवत एक फंड तयार केला आणि त्या फंडामधनं तुम्हाला सगळ्या गरीब मुलांना महाराष्ट्रभर ही सगळी मदत आहे. मैत्रिणींनो, खरं म्हणजे या 10,000नं काय होईल हा मुद्दा नाही आहे. तुम्ही जर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहत असाल तर हेही अशाच मदतीवर शिकले, एवढी मोठी झाली. तर तुम्हाला आता ही उत्सुकता लागली पाहिजे की मला ही पैसे मिळाले, माझ्यात काहीतरी कॅलिबर आहे किंवा माझ्यात कुणीतरी शोधलंय किंवा माझ्या परिस्थितीचा बाऊ न करता मला पुढे जायचं आहे, तर मला या पैशातनं काहीतरी शिकायचं आहे. तर तुमच्यातनं बाबासाहेब होता येणार नाही आपल्याला, पण बाबासाहेबांनी दाखवलेल्या रस्त्याने आपल्याला किती पुढे जाता येईल आणि काय बनता येईल, डॉक्टर होता येईल, अधिकारी होता येईल, पत्रकार होता येईल, काय होता येईल आपल्याला, पोलीस ऑफिसर होता येईल, काहीही अशक्य काहीही नाही. की ज्या बाबासाहेबांकडं त्या काळामध्ये म्हणायला लागलो मी की माणसं माणसाला बोलतही नव्हते आणि एखाद्याची म्हणजे सावली पण अंगावर घेत नव्हते, त्या काळामध्ये बाबासाहेब शिकले, सगळ्याशी सामना मुकाबला करत शिकले. की बाबासाहेब म्हणा ओळखायचे असले तर कसे ओळखायचे, तर हजारो लोकांच्या पुढे एकटा माणूस ताट मानेने उभा राहणारा म्हणजे बाबासाहेब. ही ताट मान तुम्हाला या शिक्षणामुळे आले पाहिजे. शिक्षण कशामुळे मिळेल? या मदतीमुळे. म्हणून मी याला बोलताना तोकडी मदत म्हटलो की तुम्हाला जशी आवश्यक पाहिजे एखाद्या श्रीमंत पोराच्या मुलाला तेवढी मदत तुम्हाला मिळाली नाही, पण आपण खऱ्या अर्थानं ऋण हे व्यक्त केले पाहिजे की जी माणसं.